हातकणंगलेमध्ये वयोवृद्धाचा प्रशासनाकडून सन्मान. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी प्रत्यक्ष भेटीद्वारे केली मतदान जागृती. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिंदे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीत कदम, हातकणंगले तहसीलदार कल्पना ढवळे यांनी हातकणंगलेतील वयोवृद्ध मतदार हौसाबाई बाबूराव माळी, वयवर्षे 87, यांच्या घरी भेट देऊन मतदार जागृतीचे व वयोवृद्ध तसेच अपंग मतदारांच्या मतदानाबाबत भेट देऊन जागृती केली. याबाबत अधिक माहिती अशी की अपंग तसेच 85 वर्षावरील मतदारांना घरामध्ये मतदान करणार की मतदान केंद्रावर येऊन मतदान करणार याबाबत 12D अर्ज देण्यासाठी व माहिती देण्यासाठी हे अधिकारी त्यांच्या घरी भेट देण्यासाठी गेले होते. यावेळी नायब तहसीलदार शोभा कोळी, प्राध्यापक रवींद्र पाटील, सागर कुंभार आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.